अ, सर्वांचं स्वागत आहे. नवतरुण विकास मंडळ होळेश्वरवाडी पन्हाळेदुर्ग आणि तसेच अ, नवतरुण स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सव.
पन्हलेकाजी एक पर्यटन स्थळ. आपले गाव म्हणजे ऐतिहासिक वारसा असलेलं.
त्यातील ब्रह्मलीन सदस्य हे जे ड्रोन अटॅक झालेला आपल्या
हे गणपती सजावट निमित्त दोन महादेवाचा देखावा केलेला आहे. म्हणजे निसर्गामध्ये जेवढे प्राणी, पक्षी, शेती वगैरे जेवढा.
नमस्कार, मी समीर अशोक जाधव. आज आपल्या वाडीत आपल्या गणपती सजावटांची सजावटीची स्पर्धा ठेवण्यात आली होती, त्याबद्दल मंडळाचे आभार. आणि आपला आज विषय आहे पन्हलेकाजी एक पर्यटन स्थळ. तर आपण त्यासाठी आपल्या गावातील काही ठराविक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपण आपला किल्ला, आपल्या झोलाई देवीचं मंदिर किंवा पांडवकालीन आपल्या लेण्या आणि घोड्यांची विहीर अशा प्रकारे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या ही सजावट करण्यासाठी आपण जास्तीत जास्त नॅचरल गोष्टींचा उपयोग केलेला आहे. टाकाऊ, नॅचरल अशा गोष्टींचा उपयोग केलेला आहे. आपले गाव म्हणजे ऐतिहासिक वारसा असलेलं गाव आहे. आपल्या गावातून व्यापारी मार्गही होता, त्यासाठीच हा किल्ला बांधला गेला असं माझं तरी मत आहे. अजून काय, आपलं गाव म्हणजे एक ऐतिहासिक गाव आहे. आपल्या गावातून व्यापारी मार्ग, फुसकीचा मार्ग होता, त्याच्या रक्षणासाठी आपल्या गावात हा किल्ला बांधलेला गेला. त्याचं नाव आहे पद्मनाभ दुर्ग. तसेच घोड तिथे घोड्यांची विहीर वगैरेही आहे.
घोड्याची विहीर.
दुसरे आता आपल्या गावातील लेणी, आपल्या गावातील लेणी त्यांनाही तिसऱ्या शतकापासून पासूनचा विश इतिहास आहे. त्यात अनेक ठिकाणी महाभारत, रामायण अशी को कोरीव कामं आहेत. तसेच लेण्यांची खूप सुस म्हणजे कोरीव काम केलेले आपल्या लेण्या आहेत. टोटल लेण्यांची संख्या आपल्या एकोणतीस आहे. आणि तसेच गौर लेण्याही आहेत आपल्याकडे, त्याही आहेत, त्यांची संख्या तीन आहे.
नमस्कार सर्वांना, गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज आमच्या या ठिकाणी पन्हाळदुर्ग, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, होळेश्वरवाडी या ठिकाणी आमच्या जाधव कुटुंबाचा विघ्नहर्ता यांचा स्थापना झालेली आहे. आणि त्याचबरोबर विघ्नहर्ताच्या बरोबर आम्ही एक चलता फिरता म्हणजे एक जिवंत असा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा देखावा अतिशय सुंदर आहे. पद्मनाभ किल्ला आहे आणि त्या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांची पुतळा सुद्धा आहे. आणि ह्या गावामध्ये एक प्रचित प्रसिद्ध अशा एकोणतीस लेणी आहेत, कोरीव लेणी आहेत, पांडवकालीन लेणी आहेत. त्या लेण्या लेण्यांचा सुद्धा इथं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर त्या लेण्यानंतर एक पांडवकालीन लेण्यांच्या तिथून एक रस्ता आहे, तो वरती किल्ल्यावरती जातो. त्या किल्ल्याचं नाव आहे पद्मनाभ किल्ला. आणि त्या किल्ल्याच्या समोरच ह्या गावची ग्रामदेवता आहे झोलाई देवीचं मंदिर आहे, ते सुद्धा तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे घोड्याची बाव म्हणजे बाव घोड गोडबाव गोडबाव या ठिकाणी ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा संपूर्ण देखावा आमची पुतणी पूनम आणि समीर आणि जितू जितेंद्र अशोक जाधव या तिन्ही भावंडांनी आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीने हे चांगलं देखावा बनवला आहे. खरोखरच चांगल्या प्रकारचा देखावा आहे, कारण असा देखावा म्हणजे आम्ही पूर्ण नॅचरली म्हणजे आम्ही आमच्याच कुटुंबाचा वावा करत नाही, परंतु एक नैसर्गिक असा पूर्ण कुट हे देखावा आहे. इथे कुठल्याही प्रकारचा कृत्रिम हे वापरलेलं नाही, सगळं जे आहे ते ओरिजिनलच आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं प्लास्टिक किंवा निसर्गाची हानी होईल असं कोणत्याही वस्तू या ठिकाणी वापरलेली नाही. एक नॅचरली म्हणून हे लेणी आहेत आणि ही प्रसिद्ध लेणी आपण युट्यूबवर बघू शकता, कारण ही प्रसिद्ध लेणी आहे आणि प्रसिद्ध लेण्यांची म्हणजे जगभरात तिची ख्याती आहे अशी ही प्रसिद्ध एकोणतीस लेणी. आणि खरोखरच मी धन्य व्यक्त धन्यवाद व्यक्त करतो पूनम, जितू आणि समीर यांचं, कारण असा देखावा आपण दाखवून जगासमोर एक आदर्श मांडलेला आहे. कारण आपल्या गावामध्ये जी प्रसिद्धी आपल्याला जी लेणी आहे त्या लेण्यांमुळे ह्या पन्हाळे गावचं नाव प्रसिद्ध जगाच्या नकाशावर कोरलं गेलेलं आहे आणि ते तुम्ही गणपतीच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सादर केले त्याबद्दल खरोखरच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि हा आमचा विघ्नहर्ता या ठिकाणी नक्कीच हा संदेश जगभर घेऊन जाईल अशी मी आशा बाळगतो. आणि आपण यूट्यूबच्या माध्यमातून प्रतीक प्रदीप जाधव आणि आपली संपूर्ण टीम होळेश्वरवाडी यांच्या वतीनं आपण जे सादर केलेलं आहे आजचं हे रील किंवा प्रदर्शन आणि हे देखावे, ते देखाव्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा. आमच्या जाधव कुटुंबाच्या वतीनं आपले हार्दिक आभार आणि लाख लाख धन्यवाद. इथेच थांबतो. धन्यवाद.